नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जी मुलं शिष्यवृत्तीला बसलेली आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे हे प्रकरण या ठिकाणी आपण बघत आहोत आणि त्या प्रकरणाचा स्वाध्याय क्रमांक 1.1 या ठिकाणी आपण पूर्ण सोडवून देणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला रोमन संख्या चिन्ह हे जर समजत नसेल तर ते कसे लक्षात ठेवायचे ट्रिक्सनी, याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया स्वाध्याय क्रमांक 1.1 ला. त्यातला पहिला प्रश्न आहे आपला, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते. ठीक आहे, आता प्रश्न मी लिहिलेले नाहीत कारण प्रश्न लिहित बसलो तर वेळ भरपूर वाया जाईल आणि तो आपल्याला वाया घालवायचा नाही. त्यामुळे आपण काय करणार आहे, डायरेक्ट पुस्तकातून प्रश्न वाचणार आहे आणि तुम्हीही तुमची पुस्तकं रेफर करा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला प्रश्न समजेल. ठीक आहे, काय सांगितलंय बघा, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहिले जाते. आपण कालच बघितलं, 500 ला आपण काय म्हणतो, डी असं म्हणतो, बरोबर आहे. म्हणजेच आता हा प्रश्न सोडवण्याची पण काहीच गरज नाहीये, त्यामुळे ह्याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, डी. म्हणजेच पर्याय काय असणार आहे याचा, पर्याय क्रमांक 3 असणार आहे. ठीक आहे, ज्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, डी हे उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे आपला, 55 ही संख्या रोमन संख्येत, बरोबर आहे, मग संख्या चिन्हात 55 म्हणजेच काय करतो आपण, तर 50 अधिक 5 करतो, बरोबर आहे. 50 म्हणजे काय आले आपले, एल, 5 म्हणजे काय आले आपले, व्ही, बरोबर आहे. पण हे अधिक चिन्ह आपल्याला द्यायचं नाही, म्हणजे एल व्ही हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे, जो की पर्याय क्रमांक 2 आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा आपल्याला, तर सी सी एक्स, ठीक आहे, I x हा नंबर आपल्याला दिलेला आहे आणि ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा सी सी आहे, सी सी म्हणजेच किती झाले बघा, 100 अधिक 100 अधिक एक्स म्हणजेच किती असतं आपले 10 आणि I x म्हणजेच किती असतं तर 9 असतं, बरोबर आहे. जर या सगळ्यांची बेरीज केली तर काय येईल बघा, इथं हे 9 आले, इथं 1 आले आणि हे 2, 219 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजेच तिसऱ्याचा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. काय दिलंय बघा चौथा प्रश्न आपल्याला, तर लिहून घेऊया पहिल्यांदा. जे प्रश्न लिहिण्यासारखे आहेत ते आपण बोर्डवरती लिहूया. XIV अधिक C वजा XXI अधिक VII. ठीक आहे, याचं उत्तर काय येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी XIV म्हणजेच किती झाले 10 आणि हे 4 म्हणजेच किती झाले इथं 14 झाले, बरोबर आहे. अधिक C, C म्हणजेच किती असतं आपल्या 100 असतं, बरोबर आहे. वजा XXI, XX म्हणजेच किती झाले 10 अधिक 10 20 आणि 1 21 आहे हे, बरोबर आहे. आणि हे किती आहेत आपले 7. ठीक आहे, आता बघा बॉडोमॉसच्या नियमानुसार गेलो आपण तर आधी आपण काय करणार आहे, बेरीज करणार आहे. ठीक आहे, बेरीज केली तर इथं बघा 7 आणि हे म्हणजेच बघा बेरजेच्या संख्या लिहून घेऊया आधी 100, 14 आणि 7, 7 आणि 4 11, ह्याच्याला 1 आले 2 आणि हे 121 आले. ठीक आहे, किती आले 121 वजा हे 21 म्हणजेच किती झाले बघा, वजाबाकी केली 0 0 आणि इथे किती आले 1 आले, म्हणजेच किती आले आपले 100 आले. आता पर्यायामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे तर कितवा प्रश्न बघतोय आपण, चौथा बघतोय. पर्यायामध्ये दुसरा जो हे आहे पर्याय आहे तो काय असणार आहे, करेक्ट असणार आहे. ठीक आहे, आता बघा पाचवा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे 47, पाचवा प्रश्न बघतोय, 47 वजा 10 सांगितलेला आहे, बरोबर आहे. आणि या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, वजाबाकी केली, इथं आले आपले 7, इथं आले 3, 37. आता 37 कसं लिहितो आपण तर 30 अधिक 7, म्हणजे हे असं सिंपल मध्ये करत जावा जेणेकरून पटकन उत्तर निघतील. ठीक आहे, विचार करत बसाल तर उत्तर काढायला उशीर होत जाईल. इथं बघा 30, 30 म्हणजेच काय असतं आपलं XXX आणि 7 म्हणजेच काय असते आपले VII असतं, म्हणजेच XXXVII, म्हणजेच यातला पहिला ऑप्शन जो आहे म्हणजे पहिला पर्याय आहे तो काय असणार आहे आपला बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे आपला सहावा प्रश्न आणि सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, तर 400 ही संख्या रोमन संख्या चिन्ह पद्धतीत लेखन पद्धतीत कशी लिहितात. आपण कालच बघितलेलं आहे 400. आता 400 लिहिताना आपण काय करणार आहे बघा, तर 500 वजा 100 करतो, बरोबर आहे. ज्या वेळेला आपण वजाबाकी करतो ते संख्या चिन्ह जे आहे रोमन ते आपण काय करतो आधी लिहितो, म्हणजेच 100ला येणारं पद कुठलं आहे आपलं तर सी आणि 500ला येणारं पद कुठलं आहे तर डी, म्हणजे 400 लिहिताना आपण काय लिहिणार आहे CD असं आपण या ठिकाणी लिहिणार आहे. म्हणजेच यातला तिसरा जो पर्याय आहे म्हणजे सहाव्या प्रश्नाचा उत्तर काय असणार आहे, तिसरा पर्याय असणार आहे ज्याचं उत्तर आहे CD. ठीक आहे, रोमन संख्या चिन्ह हे जर तुम्हाला शिकायचे असतील तर तुम्हाला हा चार्ट बाहेरच पाहिजे, म्हणजे पाठांतरच पाहिजे, तरच तुम्ही काय करू शकता पटपट लिहू शकता.
ठीक आहे, आताच आपण काय बघितला, पुढील सहावा प्रश्न बघितला. आता आपण सातवा प्रश्न बघूया. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यामध्ये तर आपल्याला काय दिले 4 I V, हे तर बरोबर आहे. पाचातनं एक गेलं म्हणजे एक म्हणजे आय आपण पाठीमागे लिहितो, ही जोडी काय आहे आपली बरोबर आहे. ठीक आहे, दुसरं आहे आपलं 6 V I, 5 अधिक 1 म्हणजेच किती होतं 6 होतात, म्हणून हे पण काय आहे बरोबर आहे. 15ला त्यांनी लिहिलेलं आहे V V V. ठीक आहे, आता 5 5 आणि 5 15 असं होतं का, तर नाही. आपण काय करतो तिथं तर 10 अधिक 5 करतो. 10 म्हणजे एक्स आणि व्ही म्हणजे 5 असतं, त्यामुळे एक्स व्ही हे काय असणार आहे आपलं 15ला येणार उत्तर आहे. त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे म्हणजे चुकीची जोडी ही आहे, पण पर्याय जो आहे तो काय आहे आपला तिसरा पर्याय हा काय दिलेला आहे बरोबर दिलेला आहे. ठीक आहे, आता बघा आठवा प्रश्न दिलेला आहे आपल्याला, काय सांगितलेलं आहे बघा, एक्स सी आणि नंतर काय सांगितलेलं आहे व्ही आय असं सांगितलेलं आहे. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एक्स हा सी पेक्षा छोटा आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करणार आहे 100 वजा एक्स म्हणजेच किती झाले आपले 100 वजा एक्स म्हणजेच 90 झाले, बरोबर आहे. आणि व्ही आय म्हणजेच किती असणार आहे आपले 6 झाले, म्हणजेच किती आले या ठिकाणी तर 96 इतकं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता बघूया आपण नववा प्रश्न, म्हणजे 96 म्हणजे आठव्याचा उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. आता नववा प्रश्न, नवव्या प्रश्न आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, X X X I X अधिक V I I triple I आहे. ठीक आहे, तर किती असं विचारलेलं आहे. तर इथं बघा 1 2 3 एक्स आहेत म्हणजे 30 झाले. 30 अधिक 9, 30 अधिक 9 म्हणजे किती झाले 39 झाले. ठीक आहे, अधिक हे किती आहेत बघा आपले 8 आहेत, अधिक करायचं आहे 8 आणि 9 17, हातच्याला 1 आणि हे 4 म्हणजे 47 हे उत्तर आलेलं आहे. आहे का पर्यायामध्ये, तर आहे. दुसरा जो पर्याय आहे तो काय असणार आहे आपला बरोबर उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न आहे तो आहे आपला 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती. आता 71 दहावा प्रश्न आहे आपला. ठीक आहे, 71 लिहिताना आपण काय करणार आहे बघा, तर आधी आपण काय करणार आहे 50 अधिक 10 अधिक 10 आले. ठीक आहे, आणि अधिक काय असणार आहे 1 असणार आहे, म्हणजे सगळ्यांची बेरीज केली तर 71 आहे. 50 50 म्हणजेच काय आले आपले यल, 10 म्हणजेच एक्स, 10 म्हणजेच एक्स आणि हे 1 म्हणजेच एल एक्स एक्स I म्हणजेच चौथा जो पर्याय आहे तो आपला काय आहे, बरोबर पर्याय आहे. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय क्रमांक 1.1 संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण स्वाध्याय 1.2 पूर्ण सोडवून देणार आहे. तर धन्यवाद.